नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. एक मोठी बातमी समोर येत आहे. भाजपला मोठा धक्का बसला आहे. मोदी, शहा तसेच भाजपच्या वरिष्ठ नेत्यांवर टीका करत भाजपच्या खासदाराने राजीनामा दिलेला आहे आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीने एक मोठा धक्का भाजपला बसलेला आहे. भाजपने मागच्या काही वर्षांमध्ये इतर पक्षातील भ्रष्टाचारी लोकांना भाजपमध्ये घेतले, त्यामुळे भाजपचे जे निष्ठावंत होते ते नाराज आहेत असं आधीच सांगितलं जात होतं आणि आता तशा गोष्टी घडताना सुद्धा दिसत आहे. काल हरियाणामधील हिस्सारचे खासदार ब्रिजेंद्र सिंग यांनी भाजपा सोडली आणि ते काँग्रेसमध्ये दाखल झाले. त्यांनी सुद्धा शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरून नाराजी व्यक्त केली होती. आता परत दुसरा झटका राजस्थानमध्ये भाजपला बसला आहे. राजस्थानमधील चुरू लोकसभेचे दोन वेळेसचे खासदार राहुल कसवा यांनी भाजप सोडली आहे आणि ते आज काँग्रेसमध्ये दाखल झाले आहेत. राहुल कसवा हे शेखावती समाजाचे एक मोठे नेते मानले जातात. तसेच उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांचे ते जावई आहेत. त्यामुळे भाजपसाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. राहुल कसवा यांनी भाजप सोडताना म्हटले, भाजपमध्ये काही लोकांची हुकुमशाही चालू आहे. राजकीय फायद्यासाठी ते इतर पक्षातील भ्रष्टाचाऱ्यांना सुद्धा भाजपमध्ये घेत आहेत. ही भाजपा आता पहिली भाजपा राहिलेली नाही. तसेच देशातील शेतकरी, बेरोजगारांचे प्रश्न ऐकले जात नाहीये, असं म्हणत त्यांनी थेट वरिष्ठ नेत्यांवरती टीका केली. आगामी लोकसभेच्या दृष्टीने राजस्थानमध्ये भाजपसाठी हा एक मोठा धक्का मानला जात आहे, तर काँग्रेससाठी याचा मोठा फायदा होणार असल्याचं बोललं जात आहे. तर मंडळी, ही होती महत्त्वाची बातमी. तुमचं काय मत आहे कॉमेंटमध्ये व्यक्त करा. आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.